आर्टिकल आलं होतं एक मिनटं थांबूया का खुर्चा अरे दादा होय एक एक दहा मिनटं खुर्च्यांचा आवाज थँक्यू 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 झाला रोल हां कालच एक डेटा आला आहे की पंच्याण्णव टक्के जो आधी आला होता तो पुन्हा काल आला की पंच्याण्णव टक्के ज्या ई डी आणि सी बी आयच्या केसेस आणि अटक ज्यांना झालेली आहे हे सगळे विरोधी पक्षातल्या नेत्यांनाच झालेलं आहे असा सरकारचा डेटा सांगतो आणि तोच सरकारचा डेटा मागच्या वर्षी पार्लमेंटमध्येही सरकारने टेबल केला होता त्याच्यामुळे काल अरविंद केजरीवालांची जी अटक झाली ही दुर्दैवी आहे आणि लोकतंत्र आणि लोकशाही ह्याचा मला विचाराल तर हा खून रोज या देशात होतो आहे कारण स्वातंत्र्य हे राहिलंच नाही आणि जी इमर्जन्सीचा विरोध भारतीय जनता पक्षाने केला ती इमर्जन्सी अनाऊन्स्ड इमर्जन्सी होती आता असं वाटायला लागलं की या देशामध्ये इमर्जन्सी आहे पण ती घोषित नाही एवढंच त्याच्यातलं अंतर आहे जो विरोधात बोलतो त्याच्यावर कुठली ना कुठली कारवाई होते दुर्दैवाने भारताची हा जो इतिहास तुम्ही पाहिला तर या देशातल्या सगळ्या सुपुत्रांनी त्यांचा घाम रक्त आणि आयुष्य उभं करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि आज या जगामधली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून भारताकडे जग आपल्याकडे बघतं आणि त्या ठिकाणी अनेक मुख्यमंत्री आणि विपक्ष म्हणजे विरोधी पक्षातल्या नेत्यांना ज्या पद्धतीने ई डी अँड सी बी आयच्या केसेस होत आहेत आणि ज्यांच्यावर आरोप झाले आहेत त्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्ष घेतं आणि त्यांना क्लीन शीट देतं असे काश्मीर टू कन्याकुमारी किती डेटा तुम्हाला दाखवतो पण मला वाटत नाही हा योगायोग आहे इलेक्टरल बॉन्ड्स ज्याबद्दल इतकी बदनामी आणि भ्रष्टाचार उघडकीशीच होत होता म्हणूनच अरविंदजींना जी अटक झाली असं असावं अशी समाजामध्ये चर्चा धबधबत्या आवाजात होताना माझ्या कानावर रोज येते कशाच्या आ, आ, किती प्रेमाचा आरोप आहे हा किती बघा आधी जेव्हा ते यायचे तेव्हा आम्हाला नॅचरली करप्ट पार्टी म्हणजे फक्त भ्रष्टाचाराबद्दल आमच्याबद्दल बोलते आता आम्हाला भ्रष्टाचारामधून मुक्त केल्याबद्दल मी त्यांचे विनम्रपणे आभार मानते आणि ज्या जो कोणी साधारणपणे एका कुटुंबातला माणूस असतो ना ते मी आता आई आहे हो, माझी पण जीव माझ्या मुलांमध्ये अडकतो ना त्याच्यात काय चुकतो काही गुन्हा नाही ना। भ्रष्टाचारापेक्षा मुली आणि मुलावर प्रेम असणं ही काही देशाची सेवा त्याच्यामध्ये काही मीठ टाकायचं काम नाही इमर्जन्सीचाच भाग आहे ना काँग्रेसचे अकाउंट गोठवणे त्याच्यानंतर ज्या पद्धतीने ई डी सी बी आयचा गैरवापर एजन्सीज अतिशय चांगल्या आहेत पण एजन्सीजवर अदृश्य शक्ती जे प्रेशर टाकते हे चुकीचं आहे जे इन्कम टॅक्स सी बी आय ईडीचे सगळे लोक चांगले ऑफिसर्स चांगले ते त्यांचं काम करतात पण अदृश्य शक्ती त्यांच्यावर इतकं प्रेशर टाकते की बिचारे करतील काय पापी पेट का सवाल आहे नोकरी का सवाल काय करतील बिचारे त्याच्यामुळे ते अंडर प्रेशर विरोधी पक्षांनी तर त्यांच्या विरोधात काही बोलायचंच नाही आणि बोललं तर झेल नाही तर प्रवेश तिसरा मार्गच ह्या देशात राहिलेला आहे दुर्दैव आहे की भारताच्या संविधानात आणि लोकशाहीचा अपमान सातत्याने हे सत्तेतले लोक आज सा करतात

ज्याला तुमच्या माझ्या सोप्या शब्दामध्ये मा भ्रष्टाचार म्हणतात हे मी म्हणत नाहीये हे माननीय सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर आणि कॉमेंट मध्ये आलेले आता एवढा सगळं इलेक्ट्रल चालू असताना चेंजिंग द गोल पोस्ट पटकन त्यांना अरविंद केजरीवालांची अटक होते याचा अर्थ काय पवारांना सुरक्षा माझी गेले काही दिवस मी बघते की रोहित आणि युगेंद्र हे दोघंही प्रचार करत आहेत नंदावैनी करत आहेत अनेक लोक आणि दर प्र प्रत्येक इलेक्शनलाच करतात आमच्या कुटुंबात हे काही नवीन नाही आमच्या कुटुंबात आमच्या संघटनेतलं कुटुंब आणि घरातलं कुटुंब हे सगळे एकच आहे आणि सगळे एकत्र एकत मिळून एकामेकाचा प्रचार सगळेच करतात आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने युगेंद्र पहिल्यांदा माझा प्रचार करतो आहे आता म्हणजे आजच्या वर्ष तो माझ्या मागच्या इलेक्शनला परदेशी शिकत होता तो आला आणि वारंवार तो बाहेर गेल्यावर प्रचाराला आणि तो अतिशय संविधानाच्या चौकटीमध्ये राहून अतिशय शांततेच्या मार्गाने तो प्रचार मुलगा करतोय तो प्रचार करताना दरवेळी त्यालाच कसा घेराव टाकला जातो दा परवा त्यालाच घेराव घालून जाब आणि तुमच्या चॅनलवरनं तर मला बातमी कळली मला मी पुरंदरला प्रचार करत होते तो बारामतीत प्रचार करत होता आणि त्याची एक क्लिप काढणं त्याला घेराव घालणं काय संबंध त्याचा जाब विचारायचा असेल तर मला विचारा ना लोक इलेक्शन मी लढते मला माझा रस्ता आडवा मला घेराव घाला माझा काही प्रॉब्लेम नाही आहे मी देईन हो। ना मी सक्षम आहे उत्तर द्यायला आमच्या घरातल्या मुलांवर ज्या पद्धतीने घेराव घालणं आणि हे सगळं होतंय ते दुर्दैवी हो असं कधी झालं नाही आणि मला काळजी वाटते शेवटी आईचं मन काय असतं की नाही ना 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 तर आमची घरातली लेकरं फक्त माझी नाही तुमच्या सगळ्यांची लेकरं माझी नाही आहे माझे हर्षवर्धन भाऊंवर जेव्हा हल्ला झाला तेव्हा मी बोलले होते कारण का मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे गुंडागर्जी नाही चालेल कीच राज्य मी आणि शाहू फुले आंबेडकरांचा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा कैलासाशी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे याच्यात असं कधी पाहिले आपण आणि कशासाठी त्या पोरांना हे होतं आहे म्हणून मी पत्र लिहिलं पोलिसांना की बाबा हे काय चाललंय कुठून काय होतंय आणि पोलिसांकडून मला इनपुट चाले काय मलाही काळजी त्याच्यामुळे वाटली आधी मला वाटलं आमची पोरं घट्ट आहेत लढतील काय प्रॉब्लेम नाही जेव्हा पोलिसांकडून स्वतःहून माझ्याकडे इनपुट चाले तेव्हा मला काळजी वाटली मी माझ्या बहीण बहिणी कुणाला सांगत पण बसले नाही कारण का त्यांना पण त्याच्या पोराची काळजी का नाही मी फॅमिलीत कुणाशीच बोलले नाही मी पहिल्या सगळी पोलिसांकडून पण माहिती घेतली आणि त्याच्यानंतर मी पत्र दिलं पवार आता याचं उत्तर तुम्ही पोलिसांना विचारा मी कसं करतो पण बा बारामतीमध्ये किंवा लोकशाही पद्धतीने लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने युगेंद्र पवार रोहित पवार अनेक असे संघटनेतले आमचे सहकारी पदाधिकारी हे सगळे प्रचार करत आहेत आम्ही कुठलाही नियम आम तोडला नाही आणि तोडणारही नाही आमची संस्कृतीच नाही आमच्यावर कैलासाची यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत कसं आम्ही कधी करू इतक्या वर्षात केलं नाही आत्ता का करू पण ज्या पद्धतीने त्या मुलांवर अटॅक होतो आहे हा म्हणजे मालासाठी वैयक्तिक शॉकिंग होतं आणि दुर्दैवी आहे कारण का फक्त युगेंद्र पवार तो आमचा मुलगा म्हणून नाही पण बारामतीचं नाव राज्यामध्ये अभिमानाने आम्ही देशात सांगतो मला देशातून खासदारांचे फोन आले की असं काय झालं कारण का जसे आमचे सगळ्यांची वैयक्तिक चांगले संबंध आहेत तसेच श्रीनिवासदादा आणि वहिनींचे माझ्या बऱ्याच फ्रेंड सर्कलशी संबंध आहे त्याने मी पटकन ते म्हणले अरे श्रीनिवास की बेटे को क्या हुआ होसे हो गया किती लोकांचे मला दिल्लीवरनं पण फोन आले आणि सगळ्याच पक्षाचे फक्त आमच्या पक्षाचे नाही किंवा आमच्या आघाडीचे नाही बाकीच्या पक्षाचे कारण का ही आमची संस्कृती नाही हे सगळ्यांना माहिती आहे लोकशाहीच्या मार्गाने प्रत्येकाला या देशामध्ये प्रचार करायचा अधिकार आहे